शिवनेत्र बहिर्जी नाईक, स्वराज्याचे गुप्तहेर बहिर्जी नाईक यांच्या संपूर्ण कार्याचे वेध घेणारा व्हिडिओ पाहत राहा फक्त आपल्याच चॅनलवर. भोपाळगडी देह टेकला. सन 1685, दक्षिण महाराष्ट्र, भोपाळगड किल्ला, बाणूरलिंग महादेव मंदिर. वाऱ्याची झुळूक मंद वेगाने किल्ल्याच्या भोवती प्रदक्षिणा घालत होती. वृक्षांची पालवी अलगद डुलत होती. पिवळी पाने वृक्षाचा आधार सोडून हळू जमिनीवर स्थिरावत होती. पिवळसर हिरवट रंगाची किल्ल्याच्या भोवतीभोवतीची झुडपे त्यांचा अनोखा गंध वातावरणात पसरवत होती. सूर्य अस्ताचली निघाला होता. त्याची शेवटची दृष्टी बाणूरलिंग महादेव मंदिराच्या कळसावर रेलली होती. पिंपळाच्या डुलणाऱ्या पालवीच्या मधून मार्ग काढत त्याची किरणे मंदिराच्या शिखरावर स्थिरावलेली होती. इतक्यात देवळाच्या गाभाऱ्यात एक घंटानाद झाला आणि त्यापाठोपाठ कोणीतरी धाडकन पडल्याचा आवाज झाला. परंतु हा कशाचा आवाज असावा? भोपाळगडावर पहारेकरी होतेच, परंतु या क्षणाला मंदिराजवळ कोणाचीही उपस्थिती नव्हती. गडाच्या पायथ्याशी असलेले ग्रामस्थ महादेवाच्या दर्शनासाठी नेहमी येत असत, परंतु आज कोणाचीही चाहूल नव्हती. देवाबत्तीची वेळ होण्यास अजून काही अवधी शिल्लक होता, त्यामुळे पुजारीही किल्ल्यावर पोहोचला नव्हता. मग तो प्रश्न राहिलाच, मंदिराच्या गाभाऱ्यात जमिनीवर धाडकन पडण्याचा आवाज कोणाचा होता? अर्थात कोण्या मनुष्याच्या उपस्थितीशिवाय तो आवाज शक्य नव्हता. तो आवाज मनुष्याचाच होता. तो मनुष्य जमिनीवर पालथा पडला होता. बराच वेळ झाला तो अजूनही तसाच जमिनीवर पडून होता. नमस्कार करण्यासाठी कोणी इतका का वेळ पडून राहील? नाही, त्याचा तो श्वासोच्छवास वाढला होता. पायात झालेल्या जुन्या जखमीने डोके वर काढले होते. त्यातून रक्तस्राव होत होता. अंगात जोर भरला होता. अशा अवस्थेत शिवलिंगाला दोन्ही हाताने घट्ट धरून तो पुटपुटला, शिवशंभो महादेव. महादेवाच्या नामाचा परत परत उच्चार सुरू होता. मध्येच महादेवाच्या नामांसोबत छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती संभाजीराजे, भोळाशंकर, कैलासपती महादेव असे नामस्मरण सुरू होते. त्या माणसाच्या अंगावर एक काळी बंडी होती. कमरेपासून गुडघ्यापर्यंत धोतर आणि धोतराच्या नेसणीवर पिवळसर शेला बांधून डाव्या बाजूला गाठ मारली होती. त्या गाठीच्या आडोशाला शेल्यात एक कट्यार लपवली होती. 100% ती कट्यारच होती, कारण तिच्या मुठीच्या रचनेवरून ते स्पष्ट होत होते. तो मनुष्य पुढे बोलू लागला, महादेवा, जीवाची अपार पराकाष्ठा करत मी कसाबसा या तुझ्या गाभाऱ्यात पोहोचलो आहे. खरं तर रायरेश्वरला पोहोचायचं होतं, परंतु इतकं सामर्थ्य आता माझ्या या देहात उरलं नाही. माझा प्राण देहाला सोडून जाण्यासाठी व्याकुळ झाला आहे, कारण स्वराज्याच्या उपयोगी हे माझं शरीर आता राहिलेलं नाही. आणि कदाचित हे शरीर त्यागून मी परलोकात गेलो तर मला माझ्या राजाचं दर्शन घेता येईल. महादेवा, या सेवकाला त्याच्या राजाजवळ घेऊन चल.
याच अपेक्षेनं तुझ्याजवळ पोहोचलो आहे. तुझ्याजवळ माझं हेच मागणं आहे. तू माझ्या निष्ठेचा आणि कर्तव्याचा साक्षी आहेस. तुला सगळं ठाव आहे. या सेवकाच्या नसानसात शिवाजी नावाची ऊर्जा प्रवाहित आहे. परंतु मी आज विनवणी करतो, या ऊर्जेला त्याच्या प्रमुख स्रोतात विलीन करून दे. शिवाजी नावाच्या सागरात माझ्या प्राणाला बुडवून दे. म्हणत त्याने कसे बसे हळूच डोळे उघडले. शिवलिंगाकडे पाहिले आणि तो पुन्हा पुटपुटू लागला. माझी ही शेवटची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी तुझ्या ह्या प्रतीकावर माझ्या रक्ताचा अभिषेक करतो, असे म्हणत त्या मनुष्याने कमरेतून कट्यार बाहेर काढली. थरथरत्या हाताने त्या कटारीची मूठ नीट निहाळून पाहिली. त्या कटारीच्या पितळी मुठेवर सिंहाची प्रतिकृती कोरलेली होती. त्या सिंहाच्या प्रतिकृतीला मस्तकाशी भिडवून स्मित करत तो पुटपुटला, राजे, तुम्ही तुमच्या हातांनी ह्या बहिर्जी नायकाला दिलेल्या या कटारीनं आजपर्यंत कितीतरी गनिमांच्या गळ्यांचे घोट घेतले असतील. तुमच्या हाताचा स्पर्श लाभलेल्या या कटारीच्या मुठीत काय ताकद आहे हे फक्त मीच जाणतो. राजे, तुम्ही जाणून होता मला तलवारीपेक्षा या कटारीची प्रत्येक वळणावर गरज भासणार आहे, म्हणून तुम्ही मला ही भेट दिली होती. बहिर्जी नायकांनी पुन्हा एकदा कटारीची मूठ कपाळाशी टेकवली आणि कट्यार डाव्या हातात पकडून उजव्या हाताच्या अंगठ्यावर वार केला. त्यांच्या अंगठ्यातून रक्ताची चिळकांडी उडाली. लाल भडक रक्ताची धार त्यांनी शिवलिंगावर धरली. जखम झाली असताना सुद्धा वेदना होत असल्याचा भाव त्यांच्या चेहऱ्यावर उमटला नव्हता. डोळे बंद करून ते पुटपुटू लागले, शंभो शिव, शिवाजी शंभो. मोठ्या कष्टाने त्यांनी पापण्या उघडल्या. त्यांचा पंजा शिवलिंगांच्या अग्रभागावर होता. अंगठ्यातून निघणाऱ्या रक्ताचे शिवलिंगावर ओघळ उमटले होते. बोलताना आता त्यांना धाप लागत होती. ते हळूच ओठातल्या ओठात पुटपुटत होते, राजे, एक खंत आहे. स्वराज्यासाठी मरण्याची इच्छा होती, ती पूर्ण होऊ शकली नाही. वीरमरण प्राप्त करू शकलो नाही. नायकांच्या अंगठ्यातून वाहणारे रक्त शिवलिंगावर पूर्णतः पसरले होते. काळ्या पाषाणाचे शिवलिंग आता लालभडक झाले होते. नायकांच्या श्वासाने आता वेग घेतला होता. वादळ शांत होण्यापूर्वीची ती तीव्रता असावी. त्यांच्या डोळ्यासमोर अंधारी येत होती, तरी ओठावर मात्र स्मित होते. अर्ध पांढरी घेरदार मिशी ओठांच्या हालचालीने गालापर्यंत लांबली होती. ते बोलू लागले, राजे, हे जग मला आता दिसत नाही. बाणूरलिंग महादेव सुद्धा आता दिसत नाही. राजे, हे आश्चर्य आहे. मी धन्य झालो. मला रायरेश्वरचा गाभारा दिसतो आहे. तुम्ही समोर आहात राजे. तुमचा तो तेजस्वी चेहरा दिसतो आहे मला. तुमच्या विशाल कपाळ दिसत आहे. त्यावर मधोमध लावलेला लाल चंद्रकोरी टिळा दिसत आहे. पांढरा शुभ्र अंगरखा, कमरेला तेजस्वी भवानी तलवार, डोक्यावर मंदिर, शिरपेचात रोवलेला मोत्यांचा तुरा, काळेभोर बोलके डोळे, गळ्यात भोसले घराण्याची आई भवानीने दिलेली कवड्यांची माळ. महाराज, तुमचे रूप पुन्हा पाहायला मिळाले. धन्य झालो मी, धन्य झालो. मी स्पष्टपणे तुम्हाला पाहू शकतो आहे राजे. तुम्ही रायरेश्वर शिवलिंगावर रक्ताभिषेक करून महान स्वराज्याची शपथ घेत आहात. राजे, खरोखर मला तुम्ही दिसत आहात. हा भास आहे की पुनर्जन्म? मला दिसत आहे राजे. तुमच्यासोबत महान स्वराज्याचे प्रमुख स्तंभ तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, येसाजी कंक, सूर्याजी काकडे, बापूजी मुदगल, नरसप्रभू गुप्ते हे सुद्धा आहेत. महाराज, मीही आहे. पण काय तुम्हाला मी दिसत आहे? सांगा प्रभू, हाक द्या मला. धावत येऊन छातीशी धरा. हे खांदे आसुसले आहेत राजे. तुम्ही सोडून गेलात तेव्हापासून तुमचा एक शब्द ऐकण्यासाठी हे कान उतावळे झाले आहेत, डोळे तळपत आहेत. राजे, आलिंगन द्या तुमच्या या हनुमंताला. शिवलिंगावर रक्ताभिषेक सुरूच होता. महादेवावर हा फक्त एक रक्ताभिषेक नव्हता, थेंबा थेंबात सामावलेल्या शिवाजी नामाचा अभिषेक होता. बहिर्जी नाईकांचा श्वासोच्छवास आता मंदावला होता. अंगात ज्वर आता आणखी वाढला होता. नाकाने श्वास घेणे सुद्धा अवघड झाले होते. आता ते मुखावाटे मोठमोठ्याने श्वास घेत होते. श्वास सोडताना मात्र त्यांच्या मुखातून हळूच राजे या शब्दाचा उच्चार निघत होता. शेवटचे काही क्षणच अजून त्यांची प्राणज्योत तग धरू शकत होती. त्यांचे शरीर निपचित पडले होते. पापण्या अर्धवट उघड्या होत्या. त्यांच्यासमोर आता जीवनातील काही महत्त्वाचे क्षण उभे राहत होते. जे त्यांच्या नेत्रांनी आयुष्यात पाहिले होते ते क्षण आता जाता जाता डोळ्यासमोर तळून जात होते. त्यांना एक क्षण पुन्हा पाहायला मिळत असल्याचे समाधान शेवटच्या घटिकेत सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर झळकत होते. शिवाजी महाराजांना गमावण्याव्यतिरिक्त कोणतेही दुःख त्यांच्या मनाला आजपर्यंत फार पीडा देऊ शकले नव्हते. फक्त त्याच वेळी त्यांच्या नेत्रातून अश्रू वाहिले होते. हा एक क्षण सोडल्यास अश्रू म्हणजे काय असतात हेही त्यांच्या नेत्रांना ठाऊक नव्हते. तलवारीच्या किरकोळ जखमाव्यतिरिक्त घाव त्यांच्या शरीराला कधी मिळाले नव्हते. पण आता उतारवयात एका किरकोळ जखमेने त्रास वाढवला होता. एका अद्भुत शक्तीचे संचय असलेले हे शरीर होते. ही अद्भुत शक्तीच महाराजांची अदृश्य शक्ती होती, जी कोणालाही दिसू शकत नव्हती, कोणी ओळखूही शकत नव्हते, कोणी समजूही शकत नव्हते. वाऱ्याचा वेग होता, सिंहाचे धाडस होते, सरड्याचे कौशल्य होते, हरणाची चपळता होती, सूर्याची चमक होती आणि बुद्धी. बुद्धी इतकी तल्लख की आयुष्याच्या 60 वर्षात कपट कारस्थानात माहीर असलेले शत्रू असून सुद्धा आजपर्यंत कोणी त्यांना कैद करू शकले नव्हते. दिल्लीचा बादशाह औरंगजेबाच्या हेरांनाही कधी कळले नाही की शिवाजी राजांच्या दरबारात कोणी बहिर्जी नाईक नावाची व्यक्ती आहे. शिवरायांनी याच त्यांच्या अदृश्य शक्तीच्या जोरावर अनेक पराक्रम केलेत, युद्ध जिंकलेत, स्वराज्याचा गाडा योग्यरित्या हाकू शकले. त्यांच्या बाणाला अचूक निशाणा मिळाला. दौलतराव हे खरे नाव, परंतु आयुष्यात त्यांचे कितीतरी वेळा बारसे झाले असावे, कितीतरी जन्म झाले असावेत. तीन धर्मांचे संस्कार, चालीरीती यांचे अचूक ज्ञान त्यांना होते.
प्रादेशिक तसेच विदेशी भाषावर मजबूत पकड होती. तितकाच मोठा हजरजबाबीपणा आणि आत्मविश्वास होता. त्याला स्वराज्य प्रेमाची जोड होती. जवळजवळ त्यांच्यासारखेच 3000 बहिर्जी नाईक त्यांनी स्वराज्यासाठी उभे केले होते. आणि या 3000 बहिर्जींचे नायक होते दौलतराव, म्हणजेच बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक आठवणींच्या वाऱ्यावर स्वार होऊन भूतकाळात पोहोचले होते. जेव्हा ते पहिल्यांदा शिवबांना भेटले होते तेव्हा ते बहिर्जी नाईक नाहीतर रामोशाचे दौलतराव होते. तर मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. आणि यापुढील भाग आपण पाहणार आहोत राजांशी पहिली भेट, तर पुढील भाग पाहायला विसरू नका.